Brought to you by Puneet Balan Group.
BEED जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येला 50 पेक्षा जास्त दिवस उलटून गेले आहेत. या प्रकरणात सध्या मंत्री धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय Walmik Karad हे सध्या कोठडीत असून त्यांच्या संदर्भात विविध वेगवेगळे आरोप होत आहेत. हे आरोप प्रामुख्यानं दोन व्यक्ती करताना दिसत आहेत. ते म्हणजे भाजपचे आष्टीचे आमदार SURESH DHAS आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया. पण या दोन व्यक्तींनी केलेले आरोप थेट मुंडेंच्या जवळच्या व्यक्तीवर होत आहेत. त्यामुळे मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी देखील होत आहे. पण SURESH DHAS मागील 1.5 महिन्यांपासून पीक विमा घोटाळा, बोगस कामं केल्याचा ठपका, तसेच मुंडे पालकमंत्री असताना त्यांनी पालकमंत्री पद भाड्यानं दिलं होतं असे आरोप केले आहेत. मुंडेंना बीडचं पालकमंत्री देऊ नये अशी मागणी देखील धस यांनी केली होती. विरोधकांनी केली आणि त्यानंतर बीडचे पालकमंत्री AJIT PAWAR झाले. पण दादा पालकमंत्री झाले असले तरी धनंजय मुंडेंना AJIT PAWAR हे अभय देत आहेत का अशी देखील आता परिस्थिती आहे. याचं कारण म्हणजे काल बीडमध्ये दादांच्या उपस्थितीत झालेल्या DPC बैठकीमध्ये SURESH DHAS आणि प्रकाश सोळंकेंना धक्का दिला आहे. नामनिर्देशित जे सदस्य असतात त्यामध्ये त्यांना स्थान देण्यात आलेलं नाही. कालच्या DPC बैठकीनंतर घडाघड बोलणाऱ्या सुरेश धसांना आणि कधी जास्त न बोलणाऱ्या प्रकाश सोळंकेंचा DPC मधून दादांनी पत्ता कट केला आहे. यामुळे दादांनी एका दगडात किती पक्षी मारलेत आणि बीडमध्ये नेमकं काय घडतंय हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी SWANAND BIKKAD, तुम्ही पाहतात Mumbai Tak. बीडमध्ये सध्या सुरू असलेल्या परिस्थितीत धनंजय मुंडेंना पालकमंत्री पदापासून दूर ठेवलं खरं, पण अजित पवारांनी बीडच्या पालकमंत्री पदाचा चार्ज घेतल्यानंतर दादा पहिल्यांदाच बीडमध्ये आले. अर्थसंकल्प सादर करण्याच्या पूर्वसंध्येला ही बैठक वादळी ठरली. याचं कारण म्हणजे धनंजय मुंडेंवर दिवसरात्र भ्रष्टाचाराची मोहीम काढणाऱ्या धसांना अजितदादांनी कात्रजचा घाट दाखवला आहे. SURESH DHAS, PRAKASH SOLANKE, VIJAYSINH PANDIT, NAMITA MUNDADA आणि Dhananjay Munde हे बीडमधील सत्तेतील आमदार आहेत आणि दादांच्या राष्ट्रवादीचे 3 आमदार आहेत. म्हणजे विजयसिंह पंडित असतील, PRAKASH SOLANKE असतील आणि Dhananjay Munde, आणि भाजपचे 2 आमदार SURESH DHAS आणि NAMITA MUNDADA. यातील PRAKASH SOLANKE हे धनंजय मुंडेंवरती थेट बोलत आहेत, तर विजयसिंह पंडित हे एकदम शांत असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि भाजपच्या 2 आमदारांपैकी असलेले NAMITA MUNDADA ह्या एकदम मुंडेंवरती बोलताना दिसत नाहीत, कधीही आक्रमक झालेल्या पाहायला मिळत नाहीत. त्याच्या उलट SURESH DHAS हे दिवस रात्र धनंजय मुंडेंच्या विरोधात बोलताना दिसत आहेत. याच घटनेचं बक्षीस दादांनी विजयसिंह पंडित आणि नमिता मुंदडांना दिल्याचं दिसतंय, अशी देखील बीडच्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे. बीड जिल्हा नियोजन समितीत पालकमंत्री AJIT PAWAR यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. यात जिल्ह्यातील खासदार, आमदार, प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. काल बीडमध्ये AJIT PAWAR दाखल झाले, पण दादांनी जिल्हा नियोजन समितीच्या पूर्वसंध्येला राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या संवादामध्ये दादांची देहबोली असो किंवा कार्यकर्त्यांशी साधलेल्या संवादात दादा एकदम आक्रमक आणि थेट बोलताना दिसत होते. विरोधक बोलत असलेल्या घटना बीडमध्ये घडत नसल्याचा दावा देखील अजित पवारांनी केला आहे. तसेच चांगली कामं करा आणि आपलेपणाची भावना ठेवा असं त्यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे हे बोलताना एकदम त्यांच्या बाजूला Dhananjay Munde हाताची घडी घालून उभं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि मुंडेंच्या विरोधात बोलणारे PRAKASH SOLANKE हे मंचावर देखील उपस्थित नव्हते. DPCचं अलीकडे वाढलेलं महत्त्व म्हणजे राज्य शासनाकडून जिल्हा परिषदेला मिळणारा थेट निधी आणि त्या निधीतून पक्षाच्या लोकांना आणि त्या ग्रामपंचायतीला निधी देणं आणि यातूनच पक्षाची वाढ करणं हीच अंमलबजावणी होताना दिसत आहे. तसेच नामनिर्देशित सदस्यात VIJAYSINH PANDIT आणि NAMITA MUNDADA स्थान देऊन अजित पवारांनी बीड जिल्ह्यात नवीन असलो तरी आपण दादा आहोत म्हणत धनंजय मुंडेंच्या थेट पाठीशी उभे राहिलेत, हेच प्रमुख आणि ठळक कारण. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि Mumbai तकचे सर्व व्हिडिओ पाहत राहा, वाचत राहा आणि शेअर करत राहा. पाहत राहा Mumbai Tak.